नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मीरा रडत असते आणि ती आईला म्हणत असते, आई तू काळजी करू नको, माझी काळजी करायची आता तुला काही गरज नाही, कारण तिकडे सुधाकर काका असतील माझी काळजी घेण्यासाठी, तुम्ही फक्त नीट राहायचं. तेव्हा त्या मीराची आई बोलते, हो आता हा आनंदाचा क्षण आहे ना, त्यामुळे आता इथून पुढे कोणीही रडायचं नाही बरं का, असे म्हणून आता मीराची आई मीराची समजूत काढत असते. त्यानंतर इकडे आता सुधाकर सत्या असा बाहेर निघून गेल्यामुळे टेन्शनमध्ये असतो. कुठे असेल सत्या, त्याची वाट बघत असतात, बाहेर उभेच असतात. त्याच वेळेस पंकज येतो आणि म्हणतो, पप्पा माझा मोबाईल कुठे, द्या ना आता तरी. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे इथे तुझा भाऊ सत्या अजून आला नाही, कुठे काय खाल्लं का नाही, कुठे राहिला आहे काहीच तपास नाही आणि तुला फक्त तुझ्या फोनचं पडलं आहे, भावाचं काहीच काळजी घेणं नाही तुला, हो की नाही? तेव्हा लगेच पंकज आपला मोबाईल हातात घेतो आणि म्हणतो, त्या भावापेक्षा ना हा मोबाईल मला जास्त महत्त्वाचा वाटतो, निदान कामाचा तरी आहे तो, पनोती कुठला, काय गरज आहे त्याची, कशाला काळजी करताय, दारू पिऊन पिऊन पोट भरलं असेल त्याचं, पडला असेल इथे तर कुठेतरी, येईल, नका काळजी करू, म्हणे भाऊ कुठला, असे म्हणून पंकज आता आतमध्ये निघून जातो. तरी ते सुधाकर मनाशीच म्हणत असतात, सत्या कुठे तू, कसा आहे, का इकडे येत नाही आहे, असे म्हणून ते मनाशी सत्याचा विचार करत असतात. तर इकडे पोलिसांनी सत्याला जेलमध्ये आणलेलं असतं. तर सत्या म्हणत असतो, प्लीज साहेब माझं ऐकून घ्या, प्लीज माझा बाप तिकडे वाट बघत असेल, मला जाऊ द्या हो साहेब, असे म्हणून आता पाटील साहेबांना विनंती करत असतो. तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुला दारू पिऊन गाडी चालवायची होती तेव्हा नाही बापाचा विचार करता आला का, आता विचार करतोय? तेव्हा लगेच सत्या म्हणत असतो, अहो माझ्या भावाचं लग्न आहे आणि मी जर तिकडे पोचलो नाही तर बाप माझी काळजी करत राहील आणि हो तिकडे काही गडबड होण्याआधी मला तिकडे जावं लागेल हो प्लीज. तेव्हा लगेच ते साहेब बोलतात, उद्या मोठे सर आले का मग त्यांच्याशी बोलून घेतो आणि मग काय करायचं ते ठरवू, आजची रात्र तुला इथेच काढावी लागेल, असे म्हणून आता लगेच सत्याला आतमध्ये टाकतात आणि कुलूप लावून घेतात. तर सत्या म्हणत असतो, अहो साहेब प्लीज माझं ऐकून तरी घ्या, एकदा माझा फोन तरी द्या, मी बापाशी किमान बोलून घेतो. पण मात्र इन्स्पेक्टर साहेब काही ऐकायला तयारच नसतात. तर इथे आता पंकज रूममध्ये येतो आणि सारिकाला फोन लावतो. तर इथे सारिका आणि तिची मैत्रीण मस्त नूडल्स वगैरे खात असतात. त्याच वेळेस पंकज बोलतो, सारा डार्लिंग तुझ्याशिवाय माझ्या घशाखाली एक घाससुद्धा जात नाही आहे गं, मी सकाळपासून उपाशी आहे, काय करणार आहे, तुझ्याशिवाय मी चैनच बसत नाही आहे, मला करमत नाही आहे गं. तेव्हा लगेच आता तिची मैत्रीण बोलते, तुला श्वास हवा आहे का? तेव्हा लगेच सारिका म्हणते, शांत बैस पंकू, मला खरंच मलाही एक अन्नाचा कणही घशाखाली जात नाही आहे रे, काय करणार, पण आजचा दिवस, उद्यापासून आपण दोघेही एकत्र असू ना, कारण उद्या पैसे येतील मग आपण दोघेही पळून जाऊया, हो की नाही? तेव्हा पंकज म्हणतो, हो, नाहीतर हे लग्न ते सगळं बोरिंग, मला इथे अजिबात करमत नाही आहे, हे लग्न वगैरे सगळे विधी मला तुझ्याबरोबर करायचे होते गं सारिका, पण काय करणार, हे सगळं मला पैशासाठी करावं लागतंय. आणि हो, उद्या दहा वाजता करेक्ट इथे विधी चालू झाले की मी निघेन बरं का, तू तयार राहा. तेव्हा सारिका म्हणते, हो हो, उद्या दहापर्यंत पैसे येतील, मग आपण लगेच निघूया, तू काळजी करू नको, चल आराम कर आता, असे म्हणून फोन बंद करते. तेव्हा लगेच आता सारिका बोलते, पंकज तू त्या मुलीशी लग्न कर नाहीतर काही कर, मला काही घेणं देणं नाही, फक्त एकदा पैसे तुझ्या खात्यावर आले की ते माझ्या खात्यावर येतील आणि मग मी ते पैसे घेऊन कधी उडेल हे तुलाही कळणार नाही. इथे मात्र पंकजला सारिकाच्या या प्लॅनबद्दल काही माहिती नसतं, तो तर फक्त सारिकाच्या प्रेमात वेडा झालेला असतो. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता लग्नाची सगळी तयारी झालेली असते. तर गुरुजींनी सर्व पूजा विधी करण्यासाठी सगळी तयारी केलेली असते. त्याच वेळेस आता इथे मीरा रूममध्ये सुंदर असे शालू घालून लग्नासाठी तयार झालेली असते. तर मीरा खूपच छान दिसत असते. तेव्हा आता मधू आणि तिची आई तिथे येतात आणि मीराला बघताच लगेच मीराची आई बोलते, किती छान दिसते माझी मीरा, खरंच तिची दृष्टच काढायला हवी. तेव्हा आता लगेच मीराची आई तिची दृष्ट काढते. त्याच वेळेस मीरा आता आपल्या आईकडे बघून रडणार, तेच मधू बोलते, ए मीराताई आता रडायचं नाही हा, आणि आई तू तिला रडायला लावू नको, नाहीतर एवढा भारी मेकअप केलेला ताईचा सगळा घाण होऊन जाईल. नाही हा ताई, आता रडायचं नाही, आता फक्त हसायचं, खूप छान दिसते तू. तर आता लगेच मीरा म्हणते हो. तर इथे आता पंकज रूममध्ये सारखा सारखा आपला मोबाईल बघत असतो, पैसे पडले की नाही, कधी पैसे पडणार, इथे पर विधी जवळ जवळजवळ करण्याचा मुहूर्त आला, आता मी काय करू. त्याच वेळेस रवी आणि त्याचा मित्र येतो आणि म्हणतो, अरे पंकज दादा तू अजून तयार नाही झाला का, काय चालू आहे तुझं, सर्वजण तयार झाले, आता मुहूर्त जवळ येतोय, चल लवकर गुरुजी बोलावती तुला, पटकन आवर बरं, आम्ही इथेच बसतो. तेव्हा पंकज बोलतो, नाही नाही तुम्ही इथे नका बसू, मी आश्रमला जाऊन येतो आणि पाच मिनिटात आवरतो, तोपर्यंत तुम्ही बाहेर जा. तेव्हा लगेच रवी बोलतो, तुला खूप घाई झाली ना लग्नाची, हो ना? तर आता लगेच पंकज म्हणतो, हो हो जा तुम्ही बाहेर, मी तयार होऊन येतो. आता मात्र पंकजला इथे टेन्शन आले असते. तो लगेच सारिकाला फोन लावतो आणि म्हणतो, काय करू सारा, मला बाहेर विधी करण्यासाठी बोलवत आहेत, अजून पैसे पडले नाही, दहा वाजत आले, काय करू मी? तेव्हा सारिका म्हणते, हे बघ पंकज, तू आधी पाणी पे, शांत हो, तू काळजी करू नको. हे बघ आता बाहेर विधी चालू होतील, तुला बोलवलं जाईल, तोपर्यंत पैसे पडतील, तू एकदा बाहेर स्टेजवरती जाऊन ये, अगं उगच ऐनवेळेस घोळ करू नको, नाहीतर सगळा प्लॅन फ्लॉप होईल, सगळ्यांना शंका येईल आपल्यावरती, त्यामुळे प्लीज तू तयार हो आणि बाहेर जा. त्याच वेळेस आता पंकजचे बाबा येतात, पंकजला बोलवत असतात. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, हो हो मी बाहेर स्टेजवरती जाऊन येतो एकदा, मग काय करायचं ते बघू, तू तयार राहा, असे पंकज आता सारिकाला म्हणत असतो. तेव्हा सारिका बोलते, हो हो काळजी करू नको, ठेव फोन. तर आता इथे मीरा बाहेर तयार होऊन आलेली असते. गुरुजी म्हणतात, चला चला, मुहूर्ताची वेळ झाली, मुलाला पण पटकन घेऊन या. तर इकडे सत्या पोलिसांना रिक्वेस्ट करत असतो, प्लीज मला जाऊ द्या. आता मोठे साहेबही आलेले असतो. तेव्हा आता सत्या लगेच हात जोडतो आणि म्हणतो, साहेब खरंच चुकलं माझं, मी काल दारू पिऊन गाडी चालवत होतो, पण प्लीज मला माफ करा. आता मी रात्रभर थांबलो नाही ते माझ्या बापाला खरंच माझी खूप गरज आहे, मला तिकडं जावं लागेल. तेव्हा लगेच मोठे साहेब बोलतात, अरे तुझ्यासारखी तरुण पोरं जर अशी दारू पिऊन गाडी चालवायला लागली तर कसं होणार? तुला माहिती आहे ना तू गुन्हा केला आहे खूप मोठा. तेव्हा सत्या म्हणतो, हो, पण मी पुन्हा असं नाही करणार आणि माझी शिक्षा भेटली ना मला, त्यामुळे प्लीज साहेब मी हात जोडतो, पाया पडतो, मला जाऊ द्या, माझ्या बापाला माझी खरंच खूप गरज आहे, असे कळकळून म्हणत असतो. तेव्हा लगेच ते साहेब बोलतात, तुला सोडू आम्ही, पण फाईन भरावं लागेल, त्यासाठी पैसे पण भरावे लागतील ना तुला. तेव्हा आता सत्य बोलतो, काय? अहो पण माझ्याकडे आत्ता पैसे नाही आहे, मला तिथे हॉलवरती जावं लागेल, तिथे माझ्या भावाचं लग्न आहे, म्हणजे माझ्या बापाकडून पैसे घेऊन मी सगळे तुम्हाला काय पैसे द्यायचे ते देऊन टाकेल, पण प्लीज मला जाऊ द्या आत्ता, नाहीतर असं करा तुम्ही चला माझ्या संगत, म्हणजे तिथे पैसे घ्या आणि मला सोडून द्या. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब विचार करू लागतात आणि हवालदार साहेबांना बोलवतात आणि म्हणतात, याच्याबरोबर ती जायचं आणि जेव्हा ह्या याचा बाप पैसे देईल ना तेव्हाच याला सोडायचं बरं का. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हो हो ठीक आहे ठीक आहे चालेल, असे म्हणून सत्या आणि ते हवालदार इकडे हॉलवरती निघालेले असतात. तरी ते पंकज रूममध्येच विचार करत असतो, अजून तर तयार झालेला नसतो. तरी ते स्टेजवरती आता आजी लगेच सुधाकरला म्हणत असते, अरे सत्याचा काही फोन वगैरे लागला होता की नाही, कुठे राहिला आहे तो? तेव्हा लगेच सुधाकर बोलतात, नाही ना गाई, मी कालपासून फोन लावण्याचा प्रयत्न करतोय, रात्री पण आला नाही, कुठे थांबला असेल ना काही कळत नाही आहे, आता तर फोन पण लागत नाही आहे. तेव्हा आजी बोलते, दुसऱ्या फोनवरून लाव मग. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अगं कुठल्याही फोनवरून लावला तरी फोन बंद आहे त्याचा. तेव्हा आता आजी म्हणते, कुठे राहिला असेल काय माहिती. आता मात्र गुरुजी बोलतात, ओ सुधाकर भाऊ बोलवा ना आता तुमच्या मुलाला, नवरी मुलगी आली ना, चला पटकन. तर आता लगेच रवी बोलतो, पंकज दादाला पण ना काय झालंय, कमून अडून बसलाय, किती वेळचा आवर आवर म्हणतोय पण आवरतच नाहीये. तेव्हा सुधाकर म्हणतो, थांब तू रवी, तू नको जाऊ, मीच जातो, त्याला घेऊनच येतो, असे म्हणून आता लगेच पंकजचे वडील त्याच्या रूममध्ये येतात. तर पंकज इथे पुन्हा सारिकाला फोन लावत असतो. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, पंकज तू अजून फोनवरच बोलतोय, आण इकडे तो फोन, फोन इकडे आण बरं. तेव्हा पंकज लगेच तो फोन खिशात घालतो आणि म्हणतो, नाही नाही बाबा, फोन बंद झाला, मी पाच मिनिटात तयार होऊन येतो. तेव्हा आता लगेच त्याचे बाबा बोलतात, मला तू पाच मिनिटात बाहेर हवा या, नाहीतर बघ पंकज, असे म्हणून आता लगेच पंकज तयार होऊन इथे बाहेर आलेला असतो. आता मात्र पंकजला बघताच मीरा खूपच खुश झालेली असते. तर इथे सुजित कुमारचा माणूसही आता लग्नात तिथे खुर्चीवरती बसलेला असतो आणि आता व्हिडिओ कॉलवर तो सुजित कुमारला मीराचे सगळे विधी, मीरा कशी तयार झाली, काय चालू आहे लग्नात, हे सगळं व्हिडिओ कॉलवरती दाखवत असतो. तर इथे सुजित कुमार बोलतो, मीरा खरंच किती छान दिसते तू, पण आता बघ तुझ्या या नवऱ्याला मी किडनॅप करणार आहे आणि मग त्याच्या जागेवरती मंडोळ्या बांधून मी तुझ्याशी लग्न करणार आहे, असा आता सुजित कुमारने इथे प्लॅन केलेला असतो. तर आता पंकज मीराजवळ येऊन पाटावरती बसलेला असतो. तेव्हा गुरुजी आता लगेच त्या दोघांनाही हळदी कुंकू देवाला वाहून पूजा सुरुवात करतात. आता इथे विधी चालू झालेले असतात, पण पंकजचं मात्र सारखं मोबाईलमध्येच लक्ष असतं, कारण जेव्हा केव्हा पैसे पडतील तेव्हा पंकजला इथून पळायचं असतं. त्याच वेळेस आता लगेच त्याचे बाबा बोलतात, पंकज किती मोबाईल बघतोस आणि इकडे तो मोबाईल. आता लगेच पंकज म्हणतो, नाही नाही बाबा आता नाही बघणार. आता लगेच इथे हा विधी पूर्ण होताच गुरुजी लगेच आता मीराच्या आईला पंकजला ड्रेस देण्यास सांगतात. आता लगेच सुधाकर बोलतात, पंकज जा आतमध्ये, हा ड्रेस बदलून ये बरं. आता लगेच पंकज इथे आतमध्ये निघालेला असतो. त्या क्षणी आता पंकजचा मोबाईलवरती मेसेज येतो. तेव्हा आता मोबाईल तो खिशातून काढून बघतो तर त्याच्या खात्यावरती आता पी एफचे पैसे जमा झालेले असतात. आता मात्र पंकज खूपच खुश होतो. आता तो आपल्या रूममध्ये कपडे चेंज करण्यासाठी जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे गुरुजी म्हणत असतात, चला पटकन लवकर नवरदेव मुलाला बोलून आणा. आता मात्र लगेच त्याचे बाबा त्याला बोलवण्यासाठी रूममध्ये जातात, तर पंकज हा तिथून पळालेला असतो. आता मात्र सुधाकर बाहेर येताच आपल्या डोक्यातील फेटा काढतो आणि मीराच्या आईला म्हणतो, खरंच मला माफ करा, मी दिलेला शब्द पाळू शकलो नाही. पण मात्र मीराची आई रडू लागते. तेव्हा ती म्हणत असते, असं माझं मीराचं अर्धवट लग्न सोडून गेलं तर कोण आता तिच्याशी लग्न करणार? तुम्ही हे लग्नाचा सगळा घाट घातला होता ना, मग असा कसा तुमचा मुलगा पळून गेला? त्या क्षणी आता लगेच पोलीस सत्याला घेऊन तिथे येतात. तर सत्या म्हणत असतो, ए सोड सोड असे म्हणून आता ते पोलिसांना जोरजोरात ओरडत असतो. आता मात्र सत्या और आपल्या बापाला असं खाली घालून बघतात सत्याच्या सगळं लक्षात आलेलं असतं. आता मात्र पुढील भागामध्ये सत्या मीराशी लग्न करणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.